वाटत आम्ही हळूहळू बोलतो. नर्मदे हर. नर्मदा पायी परिक्रमा उत्तर तट. आम्ही आता जबलपूर सिटी पार केलेली आहे. सज्जन हो, मी आपणाला एक विनंती करत आहे, आपण एकदा तरी आयुष्यात नर्मदा पायी परिक्रमा करा. एका किलोमीटरला नर्मदा परिक्रमा करण्यासाठी 2400 पावलं पडतात. 2400 गुणिले नर्मदा परिक्रमा संपूर्ण अंतर 3500 किलोमीटर. 3500 किलोमीटर गुणिले 2400 बरोबर 84 लाख किलोमीटर इतकं होतं. प्रत्येक पावलाला एक योनीचं पाप नाहीसं होतं. परिक्रमा करण्यासाठी 84 लाख पावलं पडतात. प्रत्येक पावलाला नर्मदा मैयाचं नर्मदे हर चिंतन झालं पाहिजे. सज्जन हो, आयुष्यात एकदा तरी नर्मदा पायी परिक्रमा करा, त्यामुळे तुम्हाला मैयाच्या चरणाजवळ जागा मिळेल. नर्मदे हर.
नर्मदे हा, नर्मदे हा.
नर्मदे हर.
त्याप्रमाणे नेमाने महाराजांनी सांगितलं की 84 लाख पावलं पडल्यानंतर पावलाचं एका योनीचं पुण्य मिळते, पाप नष्ट होते.
येलारे महाराज
हे त्यांचे ब्रीदवाक्य आहे आणि ते वाक्य पूर्णपणे सत्य आहे. हे मी गणेश महाराज परिक्रमावासी बोलत आहे. नर्मदे हा.
या ठिकाणी येलारे महाराज यांनी जे आपल्याला संकेत दिलेला आहे, संकेत अगदी 100% बरोबर आहे. मी सर्व परिक्रमावासींना एक विनंती करतो की त्यांनी जीवनात येऊन एकदा तरी नर्मदा मैयाची परिक्रमा करावं, असं मी सर्व आपले महाराष्ट्रवासियांना एक विनंती करतो की त्यांनी एकदा तरी जीवनात येऊन परिक्रमा करावा, असं मी त्यांना एक विनंती करत आहे.
नर्मदे हर.
आजच्या दिवसाला
तसेच आमचे एक गुजराती बाबा. नर्मदे हा.
आजच्या या दिवसाला आपल्या महाराष्ट्राचे जवळजवळ 80% लोक परिक्रमा करत आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की पुढच्या वर्षी 90% लोक तरी झाले पाहिजेत, अशी मी नर्मदा मातेला प्रार्थना करतो आणि नर्मदा माता माझी इच्छा पूर्ण करील अशी तिच्या चरणी मी नतमस्तक झुकवतो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हार.
नर्मदे.
नर्मदे हार.